नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज बघूया सोमवार स्पेशल. आज सोमवार आहे ना, उपवास, आणि मस्त केलेला आहे मेनू. <laughs> बघूया काय काय आहे. हे बघू शकता, इथं भरलेलं वांग केलेलं आहे छानपैकी. तर काळा काळा पावटा आहे. इथं भजी केलेले आहेत. इथं भात, इथं काकडी, इथे कारलं, इथे बटाटा भजी आहेत आणि हे तळण आणि इथं आहेत चपात्या. चला वाढून घेऊया. सुरुवात तळणपासून करूया. मस्तपैकी तळण. इकडं काकडी, इथं भजी, हे वडे आहेत, वडे <laughs> वडे आणि हे बटाटा भजी केलेले आहेत. वडी, बटाटा भजी. तर घेऊया भरलेलं वांग मस्तपैकी. भरलेलं वांग, कारलं. कुणाला आवडतं कारलं? छान झालंय कारलं. चपाती मस्तपैकी चपाती. भात ठेवूया थोडासा. भात मस्त आज ताटभर. आणि इथं काळा पावटा कुणाकुणाला आवडतो? छान बघू शकताय, आज असा मेनू आहे.
सोमवार स्पेशल. चला, आज काय काय कुणाच्यात स्पेशल? आज आमच्यात तर हे आहे. <laughs> या जेवण करायला. आणि आज उपवास पण आहे महत्वाचं. सोमवार उपवास असतो ना. चला, धन्यवाद.